नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. पण सध्या ही मालिका प्रचंड चर्चेत आली आहे, कारण तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली आहे. गेले वर्षभर अभिनेत्री तेजश्रीने मुक्ता हे पात्र साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं होतं. मात्र अशातच तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. या मालिकेत खलनायिकेचं पात्र साकारणारी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर हिचं तेजश्री प्रधानबरोबर खूपच खास नातं आहे. त्या दोघी खऱ्या आयुष्यात चांगल्या मैत्रिणी आहेत. अशातच या दोघींशी निगडीत एक बातमी समोर आली आहे. तेजश्री आणि अपूर्वा या दोघींनी सोशल मीडियावर एकमेकींना अनफॉलो केलं आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्री मुक्ताची भूमिका साकारत होती, तर अपूर्वा नेमळेकर ही खलनायिकेची म्हणजे सावनीची भूमिका साकारत होती. मालिकेत वैरिणी असणाऱ्या या दोघी जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या. त्या एकत्र दुबई ट्रिपला सुद्धा गेल्या होत्या. सगळं काही सुरळीत चाललं असताना तेजश्रीने मालिका का सोडली असा प्रश्न तेजश्रीच्या चाहत्यांना पडला असतानाच दोघींनीही सोशल मीडियावरून एकमेकींना अनफॉलो केलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांच्या मनात कुठेतरी संभ्रम निर्माण झाला आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर अपूर्वाने कोणतीच पोस्ट शेअर केली नव्हती. उलट या मालिकेत नव्या मुक्ताचे स्वागत करण्यासाठी अपूर्वाने लांबलचक पोस्ट शेअर केली आहे. मात्र या पोस्टमध्ये कुठेही तेजश्रीचा उल्लेख दिसला नाही. त्यामुळे प्रेक्षकांच्या मनात एक संभ्रम तयार झाला आहे की तेजश्री मालिका सोडण्याचं कारण म्हणजे अपूर्वा नेमळेकर तर नाही ना, असा प्रश्न तेजश्रीच्या चाहत्यांना पडलाय. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.